गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतुसांसह दोन आरोपी जेरबंद. कोतवाली गुन्हे शोध पथकाची धडाकेबाज कारवाई. कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने अहिल्यानगर येथे गस्ती दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दोन संशयितांना ताब्यात घेतले. आरोपी अनिल लक्ष्मण गायकवाड, वय 39, यांच्या कमरेतून गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली. चौकशी दरम्यान त्यांनी हे शस्त्र ओमरत्न फुलकेश भिंगारदिवे यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीने विकत घेतल्याचे कबूल केले. दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा नंबर 1100/2025 आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपी अनिल गायकवाड यांच्यावर यापूर्वीही चोरी, खून, अपहरण व आर्म्स ॲक्ट अशा गंभीर गुन्ह्यांचे एकूण चार गुन्हे दाखल असल्याचे तपासात निष्पन्न झाले. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव गलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपारसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी संभाजी गायकवाड व गुन्हे शोध पथकाने केली.